रोड असेल, लाईट असेल, ह्यासाठी ज्या समस्या आहेत त्या Agri Sena गावोगावी फिरते. Agri Sena गावोगावी म्हणजे महापालिका क्षेत्रामध्ये
पण विरोधक असं म्हणतात की कुठेतरी निवडणुकीची तयारी आहे, नेमकं काय?
आगरी सेनेने आजपर्यंत कधी उमेदवार उभे केलेले नाही आहेत. Agri Sena सदैव ही जनसामान्यांसाठी कार्यरत आहे. लोक जे इथले राजकीय पक्ष आहेत, मग त्यात बहुजन विकास आघाडी असेल आणि अन्य पक्ष असतील, हे निवडणुका आल्या का फक्त यांच्या दारात येतात. येतात की नाही? आते की नहीं आते सब?
क्या आपने अभी देखा होगा आने के टाइम पे वैसे ही लगा के छोड़ देते।
कितना दिलासा मिला है Agri Sena का यहाँ से यहाँ पे आने के बाद?
बहुत बहुत दिलासा मिला है।
मिला दिलासा?
हाँ, बहुत दिलासा मिला है। हाँ।
कि चांस काका साहब आए तो थोड़ा रास्ता दिख रहा है।
देख ही रहे हैं कितनी गंदगी है। और अभी कुछ दिन पहले तो यहाँ पे गटर भी नहीं था, तो काका ने बोल के बनवाया। 15 साल हो गए हम लोग को, 15-17 साल यहाँ रहते हुए, 15-17 साल से गटर नहीं था। काका ने अभी बोल गए कुछ 1-1.5 साल पहले, लास्ट टाइम जब आप।
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहरात, वसई तालुक्यात आगरी सेनेची गाव भेट मोहीम सुरू आहे. काल आगरी सेनेने सर्व गावं पिंजून काढलेले आहेत आणि आज Agri Sena शहरामध्ये आलेली आहे. असं असताना खरंच आज आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहराची जी अवस्था आहे ती जाणून घेण्यासाठी आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील आणि त्यांची टीम प्रत्येक घराघरात जाते. अलीकडे आपण जर पाहिलं तर जेव्हा सर्वसामान्यांचे सर्व रस्ते बंद होतात तेव्हा एक रस्ता सर्वसामान्यांसाठी नेहमीच खुला असतो, तो म्हणजे आगरी सेनेचा. जाणून घेऊया इकडचे जे स्थानिक आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे. किस तरीके से काम हो रहा है और Agri Sena आपको किस तरीके से मदद कर रही है?
काका साहब का बहुत बहुत धन्यवाद। वो हमारे लिए आते भी है और आज भी आए। हम किस तरह से यहाँ गंदगी में रह रहे हैं वो देखे। देखने के बावजूद उन्होंने बीएमसी में फोन करके हमारे सामने बोला भी है कि हम ये सब कुछ करके देंगे आपको। और यहाँ Agri Sena के काका हमें खूब मदद करते हैं। हम इनको अगर आधे में बुलाते तो हमारे लिए एक में भी खड़े हो जाते हैं। इसलिए हम Agri Sena का तहे दिल से मैं धन्यवाद करती हूँ और मेरी ये सब महिलाएं भी करती है। पर हमारे यहाँ गंदगी बहुत है, बीएमसी वाले हमारी कोई सुनते नहीं है। अगर मान लो झाड़ू भी मारते हैं तो कचरा वैसे ही लगा के, आपने अभी देखा होगा आने के टाइम पे, वैसे ही लगा के छोड़ देते हैं।
कितना दिलासा मिला है Agri Sena का यहाँ से यहाँ पे आने के बाद?
बहुत बहुत दिलासा मिला है।
मिला दिलासा?
हाँ, बहुत दिलासा मिला है। हाँ, और किसी का तो नहीं जानते पर काका साहब का बहुत दिलासा मिला है हमको।
अभी आप लोगों को कैसा लग रहा है, कैसा महसूस कर रहे हो आप, क्योंकि कुछ दिनों पहले आप तनाव में थे?
बहुत काका है ना, बहुत तनाव में थे, अभी भी है, लेकिन काका आने से हम लोग को बहुत सुकून हुआ है कि जितना काका करते ना उतना हमारे लिए कोई नहीं कर पाएगा। तो दिल से दुआ है काका के लिए हमारी।
मैडम जी, आप उस दिन बहुत रो रही थी, आज कैसा महसूस कर रही है आप? क्या लग रहा है यहाँ पे कुछ नया होने के चांसेस है?
लग तो रहा है ऐसे कि चांस काका साहब आए तो थोड़ा रास्ता दिख रहा है कि हाँ हमारा हमारा घर मिलेगा. काका ने दिलासा दिया कि हमको घर मिलेगा, घर के बदले घर मिलेगा, हम आपका घर टूटने नहीं देंगे.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर आगरी सेनेची ही स्वच्छता मोहीम सुरू आहे. याच्या मागचं नेमका काय कारण आहे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे प्रवक्ता आहेत, पण त्याच्या आधी या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांचं पण आपण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. यहाँ पर Vasai Virar शहर महानगर पालिका के अधिकारी आते हैं क्या साफ सफाई के लिए? आज आगरी सेना आपके मदद के लिए आए हैं. सही में देखने जाएंगे तो आगरी सेना का एक कैंपेनिंग चालू है, उसका एक ये हिस्सा है. तो आज किस तरीके से आप इन सारी चीजों को देखते हैं?
देखिए, जैसे कि आप लोग देख ही रहे हैं कितनी गंदगी है और अभी कुछ दिन पहले तो यहाँ पे गटर भी नहीं था, तो काका ने बोल के बनवाया। 15 साल हो गए हम लोग को 15-17 साल यहाँ रहते हुए, 15-17 साल से गटर नहीं था। काका ने अभी बोल गए कुछ 1-1.5 साल पहले, लास्ट टाइम जब आप आए थे, जब भी काका ने गटर बनवाया बोल के। और सफाई का तो बोला अभी डस्टबिन नहीं है, डस्टबिन के लिए बोलते हैं तो वो है नहीं, डस्टबिन है नहीं, ऑफिस में ही नहीं है, महानगर पालिका में आएगी तो देंगे, लेटर दो देंगे। उसके बाद में तकलीफ है, अपने अपने लोगों ने ड्रम रख रखे हैं इसके बाहर, बिल्डिंग के बाहर, उसमें कचरा डालते हैं, वो लेकर जाते हैं। गंदगी इतनी है, साफ सफाई डेली होती नहीं है, वो तो आप देख ही रहे हैं सब। बाकी काका हमारे साथ खड़े हैं, काका बोले अभी कुछ भी रहेगा तो खाली कॉल करो, एक कॉल में तुम्हारा सब काम होएगा।
एक कॉल मॅटर सॉल्व.
यस, एक कॉल मैटर सॉल्व.
खरं आहे, एक कॉल मॅटर सॉल्व. आपल्यासोबत त्यावेळी आगरी सेनेचे प्रवक्ता आहेत जयेश पाटील. जयेशजी, आगरी सेनेची ही मोहीम सुरू आहे, याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? कारण ज्या वेळेला तुम्ही रस्त्यावरती उतरता त्यावेळेला कुठेतरी टेन्शन निर्माण होतं. आता याच्यामुळे कुठेतरी अजून एक मोठा टेन्शन निर्माण होणार आहे. नेमकं काय आहे, काय चाललं आगरी सेनेमध्ये? कारण आगरी सेना जेव्हा कोणतं काम करते तेव्हा कुठेतरी राजकीय पक्षातल्या लोकांना कुठे ना कुठेतरी भीती वाटते. आता हे नेमकं काय चाललंय तुमचं?
राजकीय पक्षांना भीती वाटते हा त्यांचा विषय झाला. आगरी सेना ही जनसामान्यांसाठी 24/7 अवेलेबल आहे. ज्या ज्या वेळेला नागरिक, सामान्य नागरिक आगरी सेनेला कैलाशकांना आवाज देतात, त्या त्या वेळेला कैलाशक आणि आगरी सेनेची पूर्ण टीम त्यांच्या सहकार्यासाठी सदैव तत्पर असते. आगरी सेनेने कालपासून गावभेट मोहीम चालू केलेली आहे. त्या गावभेट मोहीम अंतर्गत समाजातील विविध समस्या आहेत त्या आगरी सेना जाणून घेण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तुम्ही जर गावा साईडला बघितलं तर तिकडे ऍक्विजिशन झालेलं आहे, त्याच्यात त्यांना भूसंपादनाचा योग्य मोबदला मिळालेला नाहीये. त्याचप्रमाणे तिथे ज्या रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतील, नवीन नवीन रोजगार त्यांना कसे मिळतील, त्यासाठी आगरी सेना प्रयत्न करते. त्याचबरोबर समाजामध्ये शैक्षणिक लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आगरी सेना सदैव तत्पर आहे. त्याचप्रमाणे हे खराब रस्ते असतील, गटार असतील, रोड असेल, लाईट असेल, ह्यासाठी ज्या समस्या आहेत त्या आगरी सेना गावोगावी फिरते. आगरी सेना गावोगावी म्हणजे महापालिका क्षेत्रामध्ये पण फिरत आहे.
पण विरोधक असं म्हणतात की कुठेतरी निवडणुकीची तयारी आहे, नेमकं काय?
आगरी सेनेने आजपर्यंत कधी उमेदवार उभे केलेले नाही आहेत. आगरी सेना सदैव ही जनसामान्यांसाठी कार्यरत आहे. लोक जे इथले राजकीय पक्ष आहेत, मग त्यात बहुजन विकास आघाडी असेल आणि अन्य पक्ष असतील, हे निवडणुका आल्या का फक्त यांच्या दारात येतात, येतात की नाही? हो. आते की नाही आते सब? पण आगरी सेना ही काय मतं मागायला आलेली नाहीये. आगरी सेना जनसामान्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आलेली आहे आणि जनसामान्यांच्या समस्या ऐकून त्या तत्परतेने त्या कार्यवाही कशी होईल आणि त्या समस्या कशा सुटल्या जातील याकडे Agri Sena आणि आगरी सेनेची टीम प्रामुख्याने बघते.
आपण एकंदरीत जर पाहिला तर आगरी सेनेच्या या आपण जर पाहिला तर मोहिमेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. काल आगरी सेनेने जे गाव होते ते पिंजून काढलेले आहेत आणि आज Agri Sena शहराच्या दिशेने निघालेला आहे. आपण ज्या वेळेला या सगळ्या गोष्टींचं कव्हरेज करत होतो त्यावेळेला कैलास पाटील जेव्हा गाडीतून उतरून लोकांना भेट देत होते तेव्हा अक्षरशः लोकांसाठी त्यांचा देव आला असं वातावरण जणू आपल्याला निर्माण झालं. आता हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये Agri Sena अजून कोणकोणत्या गोष्टी हातात घेऊन त्याचं सोल्युशन काढेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.